आगमन झालेलं आहे. त्यांचं या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं हार्दिक स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
वाचून खूप मला आनंद झाला होता, कारण एक शिक्षकाची मुलगी जेव्हा एक डेप्युटी कलेक्टर पदापर्यंत जाते तर त्या नक्कीच आई वडिलांनी किंवा किती कष्ट घेतले असेल याची तुम्ही कल्पना करू शकता. तसं मला असं वाटतं की ज्यावेळेस माझी सातारा जिल्ह्यामध्ये पोस्टिंग झालेली होती, मी पहिलं आठ नऊ वर्ष कोकण रेंजमध्ये काम केलेलं होतं, तर इथं आल्यानंतर मला कळालं की माण तालुका आणि खटाव तालुका ह्या तालुक्यामध्ये सर्वात जास्त क्लास वन ऑफिसर आहेत. म्हणजे याकरता तुम्ही खूप भाग्यवान आहात आणि मी सुद्धा भाग्यवान आहे की मला अशा ठिकाणी नोकरी करण्याची संधी मिळाली. कारण तुम्ही जर एक फक्त स्टडी केला तर थोडंसं इथं जो काही पाण्याचा प्रॉब्लेम आहे किंवा आणखीन जे काही काम व्यवसाय वगैरेंची थोडीशी कमी आहे, तर त्यामुळे बरेच जण जी यंग मुलं आहेत तर ती कुठेतरी वायफट न जाता अभ्यासामध्ये स्वतःला काहीतरी इम्प्रुव्हमेंट करून घेतात. आणि त्यामुळं तुम्ही जर म्हणजे मला माझ्या बॅचमेट बद्दल जर मी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मला इतका आनंद वाटतो मॅडम की म्हणजे ह्याच माण तालुक्यामधले कितीतरी बॅचमेट्स म्हणजे इथले आहेत. तर ज्यावेळेस मला कळतं की अरे मी त्यांच्यासोबत जेव्हा ड्युटी केली म्हणजे सॉरी ट्रेनिंग वगैरे केलं तर त्यावेळेस मला माहिती नव्हतं की मी अशाही कुठल्या तरी पोलीस स्टेशनचा एक घटक असेल की त्या ठिकाणी म्हणजे ज्यांच्यासोबत मी राहिलो किंवा आम्ही एक वर्ष ट्रेनिंग केलं आणि ते त्याच गावातले असेल. कारण ते जेव्हा येतात तर त्यावेळेस मग मला रिअलाइज होतं की अरे किती सारे इथं ऑफिसर्स आहेत. तर मी आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने एवढंच इथं उपस्थित असलेल्या सर्व पालकांना, पालक पालकच म्हणाल कारण तुम्ही सर्वजण आहात आणि काही विद्यार्थी सुद्धा इथं उपस्थित आहेत. तर जेव्हा तुम्हाला अशा काहीतरी एक यशाची झेप तुम्हाला यशस्वीपणे घ्यायची असते तर त्यावेळेस खूप सारे प्रयत्न करावे लागतात, तुम्हाला खूप डेडिकेशननी स्टडी करावा लागत असतो. इथं जे काही त्यांच्या नावाच्या समोर आता उपजिल्हाधिकारी ही पोस्ट लिहिलेली आहे किंवा आणखी जे कोणी अशा क्लास वन पोस्ट पर्यंत जातात तर हा प्रवास खूप खडतर असतो, कारण इतक्या साऱ्या maharashtra मध्ये कितीतरी अर्ज भरले जातात, त्याच्यामध्ये फिल्टर होऊन कितीतरी जण परत त्या मेन्स एक्झामसाठी परत इंटरव्ह्यू साठी क्वालिफाय होतात आणि एवढ्या साऱ्या मेरिटमधून पुन्हा इथपर्यंत सिलेक्ट होऊन यायचं it's not a joke. आणि जर मला असं वाटतं की तुमची तुम्हाला जर तुमच्या परिस्थितीची जाणीव असेल, तुमच्या आई वडिलांच्या कष्टाची जर तुम्हाला जाणीव असेल तर तुम्ही शंभर टक्के आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकता. मॅडम मी आज इथं उपस्थित आहातच सर्वजण, तर मी थोडंसं आणखी तुमचं इन्स्पिरेशन तर ऑलरेडी घेतील, मी तुमच्यापेक्षा आता रँकने खूप छोटाच आहे, पण तरी सुद्धा कारण आता डेप्युटी कलेक्टर म्हणजे माझ्यापेक्षा तर सिनियर आहे मॅडम आहे. मी जरी इथलं इन्चार्ज असलो तरी मी एमपीएससी मधल्या राज्यसेवा पोस्ट मधून नाही आलेलो, जरी मी क्लास वन ला असलो तरी, कारण भविष्यामध्ये मॅडम जेव्हा ट्रेनिंग करून येतील त्यावेळेस मला मॅडमला सल्यूट मारावं लागेल, नाही फॅक्ट आहे ती. तर परंतु तुम्हाला खरंच सांगतो की काहीतरी आयुष्यामध्ये काहीतरी घटना घडतात आणि त्यानंतर आपण इथपर्यंत आलेलो असतो. असं नाहीये की मला एक सांगा की त्यांना काहीतरी बारावीमध्ये किंवा ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन करत असताना असं वाटत होतं का की बाबा त्या कलेक्टर होतील किंवा काय, परंतु असं नसतं, कुठंतरी एक टर्निंग पॉईंट आयुष्यामध्ये येत असतो. असंच प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही गोष्टी घडत असतात.
मी सुद्धा जेव्हा मॅडम अभ्यास करत होतो तर त्यावेळेस कुठली अशी लाईन वगैरे किंवा आपल्याला काय करायचं एकदा असं एक्झॅक्ट असं काही माहिती नव्हतं, परंतु फक्त एक मोबाईल किंवा थोडंसं हट्टीपणा, त्याच्यामुळे आई ओरडली, त्याच्यानंतर कुठतरी मग बहिणीने परत इन्स्पायर केलं की बाबा अभ्यास कर वगैरे वगैरे, आणि त्याच्यानंतर ना काही गोष्टी ऍक्सिडेंटली आयुष्यामध्ये घडतात आणि आपण यशस्वी होत असतो. तर ज्यांनाही कोणाला असं वाटतं की हे खूप सारं कठीण आहे किंवा काय, कठीण असतो अभ्यास तर कठीण असतो, परंतु जर तुम्ही प्रॉपर केला तर शंभर टक्के तुमचं यश कोणीच हिरावून घेऊ शकत नाही. मग ते किती कॉम्पिटिशन असू द्या, किती जणांनी फॉर्म भरलेले असू द्या, त्यासाठी कुठलाच काही फरक पडत नसतो. आणि जर तुम्ही इतक्या या पवित्र मातीमध्ये जन्मलेले आहात, ह्या मान तालुक्याच्या या भूमीमध्ये किंवा हे रक्त जे तुमच्या अंगामध्ये आहे, तर मला असं वाटतं की ऑलरेडीच एक इनबिल्ट एक वेगळी एनर्जी तुमच्याकडे गॉड गिफ्टेड तुमच्या अंगामध्ये आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मुलांनी या एमपीएससी किंवा युपीएससी फील्डमध्ये या आणि याच्यामध्ये खूप चांगला आनंद मिळतो. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की आज मी सकाळी सहा वाजल्यापासून काम करतोय, परंतु एक त्याचा समाधान आहे आमच्या सगळ्यांना काम करत असताना. कारण का आपण जेव्हा नागरिकांसाठी काहीतरी काम करतो तर एक रात्री झोपताना इतकी चांगली शांतपणे झोप लागते. म्हणजे काही जणांना झोपेच्या गोळ्या घ्यायला लागतात. मी लिटरली असं सांगतो, मी बेडवर पडलो की मला अर्ध्या मिनिटामध्ये कधी झोप लागते कळत नाही. तर त्याचं कारण असं आहे की आम्ही खूप दमतो, खूप कामं करतो आणि इतके सारे विचार, कितीतरी प्रेशर असतं काम करत असताना, परंतु त्याच्यामध्ये एक समाधान काय की बाबा चला आपण काहीतरी चांगलं करू शकतो. आणि तुम्ही अशाच या गव्हर्नमेंट पोस्टिंग असे आहेत. आता मॅडम जेव्हा डेप्युटी कलेक्टर म्हणजे त्यांचं कोर्स पूर्ण ट्रेनिंग करून येतील, मी त्यांच्या हातून कितीतरी लोकांचं चांगलं होणार आहे. मग मला एक सांगा, ही एक मोठी समाजसेवाच आहे ना. मग ज्यांना कोणाला असं वाटत असेल की अरे बाबा आपण या वेगळ्या पद्धतीने पण समाजसेवा करू शकतो, तर एक हा खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे. असं नाही आम्ही तुम्हाला काय सांगत की तुम्ही पोलीस खात्यामध्येच या, तुम्ही महसूल खात्यामध्येच या, तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करा, तुम्ही डॉक्टर व्हा, तुम्ही इंजिनियर व्हा, तुम्ही वकील व्हा, फक्त तुम्ही त्याच्यामध्ये टॉप मोस्ट बना. काही करायचं तुम्हाला त्या टॉप मोस्ट बना. आणि मला एवढंच फक्त वाटतं की ज्यावेळेस आपण आता मॅडमचा बॅनर बघतोय की बाबा त्याच्यामध्ये त्यांचं नाव आहे, त्यांच्या वडिलांचं मिडल नेमला नाव आहे आणि खाली त्यांची जेव्हा त्यांची पोस्ट लिहिलेली आहे, तर आता याच्यानंतर म्हणजे आजपर्यंत त्यांना बाबा या रमेश सूर्यवंशी यांची मुलगी असं ओळखलं जात होतं, परंतु आता काय ओळखलं जाणार, आता रमेश सूर्यवंशी सरांना ओळखलं जाईल की बाबा कलेक्टर साहेब आपलं म्हणजे कलेक्टरांचे ते वडील आहेत, बरोबर ना? हा एक डिफरन्स आहे. तर मला असं वाटतं की एखाद्या आई वडिलांना त्यांच्या आयुष्यामध्ये मिळालेली ही सगळ्यात मोठी संपत्ती की बाबा आपल्या मुलांमुळे आता आपल्याला ओळखलं जाईल एक्झॅक्टली. आणि लक्षात घ्या, या गोष्टीचा आई वडिलांना खूप सारा आनंद होत असतो, कारण कोणालाच असं वाटत नाही आई वडिलांना की बाबा आपली मुलं कुठेतरी म्हणजे नाही का म्हणजे अशी गरीब राहावी. गरीब म्हणजे वेगळा अर्थ घेऊ नका, मी पैशावाला गरीब नाही म्हणत आहे तुम्हाला, परंतु काही काम धंदा नाही किंवा कुठेतरी उगाच कमी याच्यामध्ये काहीतरी काम करायचं, परंतु हा जो आनंद आहे तो बघा ना, मला विचार करा आज त्यांच्या संपूर्ण कुटुंबामध्ये कितीतरी आनंदाचं वातावरण असेल की आज डेप्युटी कलेक्टर म्हणजे त्यांची पोस्टिंग आज तर सचिव पदापर्यंत वगैरे सुद्धा रिटायरमेंट पर्यंत जाऊ शकतं, म्हणजे त्यांच्या हातून किती मोठी देशसेवा घडणार आहे. तर मी आता जास्त काही बोलत नाही, बोलण्यासारखं खूप असतं, परंतु मला भरपूर आमच्याकडे आज मिरवणूक आहेत तीन चार गावांमध्ये. कॅटेगरीचा जो प्रोटोकॉल आहे.
तिथं आवश्यक होतं, कारण आमचे आयजी सर वगैरे पण तिथं आले, त्यामुळे मी आलो. मी पुन्हा एकदा सूर्यवंशी मॅडमला त्यांच्या भावी आयुष्याकरता शुभेच्छा देतो. आणि डंगेरीवाडी ग्रामस्थ किंवा आणखी हा कार्यक्रम एक्झॅक्ट कोणत्या, मला वाटतं डंगेरीवाडीनेच आयोजित केलेला आहे ना? नाही, पण आमचे बडवे आमचे शिंगणापूरचे दिसत आहे तिथं. हा, अशा या पंचक्रोशीतून, ठीक आहे, या पंचक्रोशीतून हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल इथं उपस्थित सर्वच मी माता भगिनींचे मनापासून अभिनंदन करतो. कारण का की जेव्हा अशा एखाद्या पदावर आपण पोहोचतो तर त्यावेळेस काहीतरी सन्मान होणं पण त्या तितकाच गरजेचा असतो. ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने काहीतरी इन्स्पायर किंवा असे कार्यक्रम आयोजित करता तर त्यावेळेस इनडायरेक्ट तुम्हाला ब्लेसिंग या पद्धतीची मिळत असते की तुम्ही जसं मी आता पाहिलं की तुम्ही त्यांच्या आई वडिलांचा सुद्धा एक नागरी सत्कार केला वगैरे, म्हणजे त्यांना खूप ते छान वाटत असतं, ते फिलिंग वेगळ्या प्रकारची असते. म्हणून विशेषतः तुमचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन. आणि मी परमेश्वराकडे अशी प्रार्थना करेल की प्रत्येक या भूमीवर अशा प्रकारचे आई वडील याचे पुढे जन्माला यावे आणि त्यांच्या पोटी अशी एक मुलगी जन्माला यावी की जी नेहमी देशाचं काहीतरी चांगलं नाव घडवल. मॅडम, तुम्हाला तुमच्या भावी आयुष्याकरता ऑल the best. आता मी तुमच्यापेक्षा
दखल खरं तर प्रशासनाने सुद्धा घेतली पाहिजे सर.
जोरदार टाळ्या होऊ द्या.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या सोनलच्या यशाचे भागीदार व्हायचं आहे.